राजगुरुनगर खेड तालुका गेल्या चार दिवसापासून एक वेगळ्या आरोपांखाली वावरतोय. चांदोलीमध्ये गवळीबाबा नामक एक बाबा आहेत, ज्यांच्यावर आरोप होतोय की त्यांनी काही महिलांचा विनयभंग केला, त्याच्याचबरोबर ते भोंदू सुद्धा आहेत. मात्र हे बाबा गेली चौदा ते पंधरा वर्षे खेड तालुक्यात राजगुरुनगर शहरात वावरत आहेत, तेव्हा त्यांच्यावर आरोप झाले नाही. आज जेव्हा कुठेतरी गुन्हा दाखल झाला तेव्हा त्यांना वाटलं की आज आपल्यावर गुन्हे जे दाखल झाले ते खरे आहेत की खोटे आहेत हे आपण स्वतः मीडियाला सांगावे, म्हणून त्यांनी आज आपल्याला बोलवून घेतलं. बाबा, काय म्हणाल, आपल्यावर काही गुन्हे दाखल झाले ज्याच्यात आरोप असे आहेत की आपण काही महिलांचा विनयभंग केलाय आणि आपण बंधू सुद्धा आहात. किती वर्षापासून राहत आहे खेड तालुक्यात राजगुरुनगर शहरात आणि नेमका विषय काय?
मी खेड तालुक्यामध्ये बारा तेरा वर्षापासून राहतो. साधारण एक वर्षापूर्वी मी चांदोली इथे एक मंदिर बांधून इथं आलेलो आहे. तर बारा तेरा वर्षात मी हजारो लोकांचे प्रपंच जोडण्याचे काम केलेले, तोडण्याचे काम नाही केलेले. आणि कुठल्याही व्यक्तीनं आत्तापर्यंत माझ्यावर काळी रेख पण ओढलेली नाही. काय पण समोरची जी व्यक्ती राजेंद्र उर्फ गजानन गंगाराम कांबळे या व्यक्तीला आणि याचे काही सहकाऱ्यांना माझ्या आश्रमची जागा लुबाडण्याची त्याचे कयास होता. परंतु त्यांनी पहिली आश्रमची जागा म्हणजे आता जे मंदिर बांधलेलं आहे चांदोलीमध्ये, हो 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 आपण आता उभे आहोत, ही ही दोन गुंठे जागा आहे.
आश्रमाची जागा म्हणजे कोणती? ही चांदोलीची जिथे आपण आता उभे आहोत, किती जागा आहे?
हां, ह्या आता ही ह्या जागेची किंमत आता अठरा लाख रुपये, अठरा लाख रुपये, साधारण नऊ लाख रुपये इथं गुंठा विकून टाकले सध्या.
अच्छा, हिची किंमत काय बाजारभावानुसार? अच्छा, बर बर, ठीक आहे,
काय पण मला त्यांनी मंदिर बांधण्यासाठी पंधरा लाखामध्ये दिलेली.
बर.
त्याच्यानंतर त्याचं पहिल्यापासूनच म्हणणं असं होतं की बाबांनी मला इथे एक रूम बांधून द्यावा आणि दोन हजार अठरापासून तो माझा शिष्य शिष्य आहे. आत्ताच्या झालेल्या गुरुपौर्णिमेला त्यांनी मला घास भरवलेला आहे. ज्या समजा कोणती महिला आहे मला माहीत नाही, पण माझा असा अंदाज आहे की त्या महिलेने पण इथं माझे पाद्यपूजन करून मला घास भरवलेला आहे. काय
बाबा, तुमच्यावर दोन महिलांनी आरोप केलेत की तुम्ही त्यांचा विनयभंग केलाय आणि खरंच तुम्ही सांगता की तुम्हाला ती महिला माहिती नाही?
नाही, मला अजून तर माझ्या ह्याच्यात आलेलंच नाही तो विषय काही. काय काय आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे माझ्यावर हा जो आरोप केलेला आहे, मी पहिले त्याच्या दहशतीला बळी पडलो नाही.
अच्छा, ठीक आहे.
कारण हे जे देवस्थान उभं केलेलं आहे हे मी काय याच्यामध्ये वैयक्तिक नाही, माझे मी जे हजारो परिवार जोडलेले आहे या परिवारातून मला जो ज्याने त्यांच्या त्याच्या पद्धतीला देवस्थानासाठी वर्गणी दिलेली आणि सगळ्या लोकांच्या आणि माझ्या माध्यमातून मी हे मंदिर उभं केलेलं आहे.
मला गेल्या काही काळापासून मला काही लोकांनी भेटून सांगितलं की आपण काही ठिकाणी जाता प्रमुख पाहुणे म्हणून महाराज वगैरे लोक आपले आशीर्वाद घेतात, हे खरं आहे का?
हो हो हो
आपल्याला काही ठिकाणी बोलवलं जातं का महाराज म्हणून?
हो आहे ना. आत्ताच मला गजानन कांबळेंनी स्वतः बोलवलं होतं आशानंद सोसायटीमध्ये का बाबा आपल्याला तिथं मंदिर आहे पण त्या मंदिरामध्ये मूर्ती नाही. मी स्वतः नारायणगावला जाऊन कांबळे पण माझ्याबरोबर होते. ती मूर्ती मी स्वतः माझ्या पसंतीची मूर्ती घेतली. तिच्यानंतर मी नगरला जाऊन त्या मंदिराचे कळस आणि ज्या दिवशी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होता त्या दिवशी ह्याच व्यक्तीनं माझ्या रथातून मिरवणूक काढली होती आणि माझ्या हस्ते त्याच्यानंतर अजून एक इथले काळूचे महाराज होते आणि गणेशगिरी महाराज होते. तर गणेशगिरी महाराज म्हणले, बाबा तुम्ही जा वरती कळसामध्ये कळस बसवायला. तर काळूचे महाराजांनी मी तो मंदिरावरचा कळस बसवलेला आहे.
मी पुन्हा एकदा जागेच्या मुद्द्याकडे येतो. आपण पहिल्याच माझ्या प्रश्नात म्हणाला की काही लोकांना तुमची ही जी जागा आहे ती हडप करायची, हा काय मुद्दा आहे?
कारण एकवीस तारखेला एकवीस सात दोन हजार पंचवीसला या जागेची खरेदी झाली. आत्तापर्यंत या जागेची खरेदी नव्हती, पण जे प्लॉट प्लॉटिंगचे मालक आहेत गणेश शितोळे, मंदिर बांधण्याचा विषय असल्यामुळं त्यांनी मला तिथं लगेच तुर्तास परवानगी दिली की बाबा खरेदी होईल त्यावेळेस होईल, पण तुम्ही इथं मंदिर उभारू शकता, काही अडचण नाही. मी माझ्याकडे जसे येतील तसे पैसे समोरच्या व्यक्तीला पेड केलेले आहेत. एकवीस सातला जागेची खरेदी झाल्याच्या नंतर अगदी बावीस तारीख फक्त आडवी गेली आणि तेवीस तारखेला घडे मैदानावर माझा पहिला अटॅक झाला. दोन जणांनी, राजू कांबळे आणि त्याच्याबरोबर एक व्यक्ती होती, त्या दोघांनी येऊन तिच्यावर तिथं मला पहिली दमदाटी केली का बाबा तू किती जरी पळायचा प्रयत्न केला तरी आम्ही तुझ्या आश्रमला कुलूप लावणारच आणि तुझ्यावर तीनशे शहात्तर करणार. बरोबर आहे ना म्हणता शब्द?
मला एक सांगा, तीनशे शहात्तर करणार, आम्ही लॉक लावणार, एक मुद्दा सांगा, ते फक्त एक खोली बांधली नाही म्हणून
नाही नाही, पूर्ण आश्रमच त्यांचे चार पाच जे टाळकी होती ही, त्यांना पूर्ण आश्रमच हस्तगत करायचा होता.
पूर्ण आश्रम हस्तगत करायचा.
हो, आणि मला इथून काढून द्यायचं होतं. आज पण त्यांचे ते शब्द होते का तू इथं राहतो का तेच बघायचं आम्हाला. काय मी हजारो परिवारातून वर्गणी घेऊन ही जागा केली, मी कोणा एकाच्या घशात नाही. आणि मी पहिलं सांगितलं होतं, ज्या दिवशी मी थकन बाबा त्यावेळेस, ज्या दिवशी मला वाटेल का आता मी असमर्थ आहे पूजा सेवा करायला, त्यावेळेस तुमच्यातलं इथं कोणी पण करू शकता. काय कारण मी काय अमृत पिऊन आलेलो नाही, मी काय अमर नाही. काय मी एक दिवस जाणार आहे, मंदिर राहणार, तिथं तर कोणीतरी पाहिजेच. काय ही माझी पहिल्यापासून भूमिका आहे, आज पण आहे. काय ही भोंदूगिरी
हे हे तुम्ही जे हे जे तुम्ही जे गोळा केलं, हे जे काही तुम्हाला लोकांनी दिलं की तुमचे स्वतःच्या कष्टाचे
नाही, स्वतःच्या कष्टाचं म्हणजे लोकवर्गणी भरपूर झाली होती. आणि आज हो तेरा वर्षात माझ्याकडे जी पै पै आली आम्ही ती साठवून आणि अगदी खरेदीला सुद्धा माझ्याकडे पैसे कमी होते.
लोकवर्गणी तुमच्या शिष्यांनी दिली.
पण शितोळे साहेबांनी मला सांगितलं तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, कारण आम्हाला मंदिर इथं बांधवायचंच होतं. तुम्ही जरी नसतं बांधलं तरी आम्हाला मंदिरासाठी कुठंतरी जागेचं ते मंदिर आम्हाला स्वतः करावं लागलं असतं. त्याच्यामुळे बाबा जसे येतील तसे पैसे द्या. आज पण त्यांचे ते शब्द आहेत. काय
असो, मला
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळासाहेब सांडभोर व परिवार, हॉटेल शालिमार. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांची परंपरा असलेलं पुणे नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. आमची चव हीच आमची ओळख. आमचा पत्ता हॉटेल शालिमार, पुणे नाशिक महामार्ग, चांदोली, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ सहा शून्य सात शून्य सहा नऊ पाच दोन.
मला एक सांगा, तुमच्यावर डायरेक्टली विनयभंगाचे आरोप झाले. आताच तुम्ही म्हणालात की एकवीस सातला ताई पण होत्या, तर तुम्हाला असं गढई मैदानावर कोणीतरी सांगितलं की आम्ही तुमच्यावर तीनशे शहात्तर करू.
हो हो,
तीनशे शहात्तर या शब्दाचा अर्थ माहिती आहे तुम्हाला?
मला अर्थच माहीत नाही त्याचा.
कोणीतरी बाबा जे लोकांना आशीर्वाद द्यायचा प्रयत्न करतात, लोकांचं भलं करायचा प्रयत्न करतात, त्यांना कोणीतरी येऊन
नाही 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 कांबळेंनीच मला टार्गेट केलं होतं पहिलं, तर तुमचं तीनशे शहात्तर करणार, कारण का ही जागेची खरेदी आम्ही आमच्या नावावर केलेली.
त्यांना कुणीतरी येऊन डायरेक्टली सांगतं की इथे मला एक खोली बांधायची आहे किंवा संपूर्ण जागा मला हवी आहे, नाहीतर आम्ही तुझ्यावर तीनशे शहात्तर करू, आम्ही पाहतो की तू इथे राहतोच कसा. आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे की नाही हे आता खरं तर गेल्या काही महिन्यातील राजगुरू खेड तालुक्यातील काही घटनांमुळे समोर यायचा विचार, असं काहीतरी विषय येत आहेत की कायद्याचं राज्य आहे की नाही हाच आता प्रश्न पडतोय.
कारण पुढच्या घटना एक तेवीस सातला त्या त्या पहिल्या वेळेस त्याने मला तिथं धमकी दिली.
बाबा, पुढच्या घटना सांगा काय झाल्या
कारण हे माझं, मी आजच सांगतो, हे माझं वैयक्तिक मालकीचं नाही आहे, जरी माझ्या नावावर असेल तर माझ्या सगळं सर्व परिवाराचं आहे. तेवीस सातला मी त्याच्या धमकीला बळी पडलो नाही. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी पिठापूर यात्रा करून आलो, श्रावणचा दुसरा सोमवार, माझ्या अंदाजे तारीख चार असेल, चार आठ, त्या दिवशी अगदी पाच जेंट्स पाच लेडीज पावणे आठच्या आठच्या सुमारास इथं येऊन आम्हाला कुठली कल्पना नसताना मला आणि आमच्या ज्या इथं सेविका आहेत वनिताताई काय, यांना दोघांना अगदी अक्षरशः कुत्र्यावानी मारहाण केली त्या लोकांनी इथं.
तुम्हाला?
हो,
मग तुम्ही चौकी पोलिसांकडे नाही गेलात?
पोलिसावर का असं नाही गेलो का त्यांनी गावातले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी सांगितलं का बा त्यांनी तिथं महिला उभ्या केल्या, हा त्यांचा शेवटचा प्रयत्न होता. काय का असं नाही ऐकलं, धमकीला नाही वेळ घातली, हाणून मारून नाही झालं. तर त्याच्यानंतर पुढचा प्लॅन त्यांनी केला का बा आता समजा ह्या पद्धतीनं, कारण मला पहिली धमकी तिथंच होती तीनशे शहात्तरची, तीनशे शहात्तर काय मला माहीत नाही काय. आणि हाणमार करून नंतर मग गावातले दोन प्रतिष्ठित आले, त्यांनी सांगितलं.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच आशानंद रिअल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृह प्रकल्प व Ashanand city centre commercial, Pune Nashik रस्त्यावर राजगुरुनगर बस स्थानकापासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. आमचा पत्ता आनंदनगर, राक्षेवाडी, राजगुरुनगर. संपर्क आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.
गावातले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी सांगितलं का बा त्यांनी तिथं महिला उभ्या केल्या. हा त्यांचा शेवटचा प्रयत्न होता. काय का असं नाही ऐकलं, धमकीला नाही भेट घातली, हाणून मारून नाही झालं. तर त्याच्यानंतर पुढचा प्लॅन त्यांनी केला का बा आता समजा ह्या पद्धतीनं, कारण मला पहिली धमकी तिथंच होती तीनशे शहात्तरची. तीनशे शहात्तर काय मला माहीत नाही काय. आणि हाणमार करून नंतर मग गावातले दोन प्रतिष्ठित आले, त्यांनी सांगितलं बाबा यांनी या विषयाला वेगळं वळण दिलेलं आहे, तर तुम्ही थांबा, त्याला पण थांबायला लावतो. त्या अनुषंगाने आम्ही कुठली केस तक्रार कुठली दाखल दिली नाही, कारण आतापर्यंत माझ्या कुठली राजगुरुनगर पोलीस स्टेशनला केस भानगड असं काही कुठला प्रकार नाही आहे तेरा वर्षामध्ये. राहिला विषय महिलेच्या विनयभंगाचा, तर ह्या कुठल्याही गोष्टी सक्सेस होईना म्हणून समोरच्या व्यक्तीने त्याच्या पुढचा पाय आखला का बुवा आता अशा पद्धतीने तरी यांचं खच्चीकरण करू काय. पण शेवटी आम्ही ज्या देवाची सेवा करतोय न्याय आमचा तिथं होणार आहे काय.
आता तुम्ही काय विचार करता या घटनेनंतर? मी एक शेवटचा प्रश्न विचारतो. हे जे ठिकाण आहे, जे तुमच्याकडून तुमचं असं म्हणणं आहे की बळजबरीने हडपण्याचा प्रयत्न होतोय, हे तुम्ही सोडणार की इथेच तुम्ही?
हो, बळजबरीनं करण्याचा नाही, आमची इथं मयत झाली तरी चालेल, पण आम्ही ही जागा सोडणार नाही काय.
आपलं नाव,
कारण ज्या देवस्थानची मी स्वतः स्थापना केलेली आहे शिवलिंगाची, मी त्या शिवलिंगाला पण वचनबद्ध आहे, मी मरेपर्यंत तुला सोडणार नाही काय. मी तुम्हाला मागाशी तेच सांगितलं, मी जाणार आहे, मंदिर राहणार आहे.
आपलं संपूर्ण नाव एकदा आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
माझं नाव नवनाथ पंढरीनाथ गवळी, लोक मला प्रेमाने मामा म्हणतात काय.
नवनाथ पंढरीनाथ गवळी गेल्या बारा ते तेरा वर्षापासून राजगुरुनगरमधील म्हणजेच खेड तालुक्याचे रहिवासी आणि अचानक कुठली तरी जागा हडपण्यासाठी त्यांच्यावर आता निरनिराळे आरोप होत आहेत की ते भोंदू आहेत किंवा त्यांनी विनयभंग केला. मात्र गवळी बाबांनी त्यांच्यावरचे आरोप फेटाळून लावलेत. Focus maharashtra कायम बातमीमागचं सत्य लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही आज हेच केलं.
अजून अजून पण एक थोडंसं कांबळ्यांविषयी थोडं बोलायचं आहे.
कदाचित
आता बंधुगिरी नेमकं काय विषय, मी त्या व्यक्तीचा तुम्हाला एक फोटो दाखवतो काय.
दाखवा.
बंधुगिरीमध्ये काय चालतंय हे समाजाला पण कळतंय काय. काळे कपडे घालून दहशत निर्माण करायची, भगवे कपडे घालून दहशत निर्माण करायची, असा काही विषय नसतो काय.
अरे बापरे. आम्ही आमच्या प्रेक्षकांना हा फोटो दाखवू इच्छितो. जसं बाबांवर भोंदूगिरीचे आरोप झाले त्या पद्धतीनेच बाबांनी ज्यांनी त्यांच्यावर आरोप केले त्या व्यक्तीचे इथं ऑन कॅमेरा फोटो दाखवण्याचा प्रयत्न केलाय की खरा भोंदू कोण असं सुद्धा बाबा विचारतायत.
खरा बंधू कोण?
मात्र बाबांचं ऑफ कॅमेरा असं मला म्हणणं आलं की गेल्या तेरा वर्षात मी जर असा होतो तर गेल्या तेरा वर्षात माझ्यावर आजवर कधीच कोणी आरोप का केले नाहीत याचं उत्तर मला कोणीतरी द्यावं. आणि आज अचानक जेव्हा हे प्रस्थ मोठं होतंय तेव्हा मात्र अचानक आरोपबाजी का सुरू झाली आणि कारण याचं मालक दुसऱ्याला कोणाला तरी व्हायचंय. कॅमेरामन वैभव वाघमारे सह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष जयवंतराव टाकळकर, सर्व प्रकारचे सिव्हिल वर्क कॉन्ट्रॅक्टर व architecture, drawing planner, Mangalmurti construction company, Mangalmurti petroleum, Mangalmurti builders and developer. संपर्क नऊ आठ दोन दोन शून्य पाच तीन सात शून्य सात.